Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर आज आले होते लवकर थोडेसे, तर आज स्पीडोसोबत जराशी मस्ती केली. पहा स्पीडो एवढं पळतो ना, त्याचं नाव म्हणून स्पीडो ठेवलं. खूप छान त्याला आवाज दिला ना सगळं कळतं, बघतो तो कोण आवाज देतो आहे, कोण काय करतं आहे. आणि त्याचा स्पीड प्रमाण कधी कधी ना हातामध्ये ना धरता पण येत ना, असं आहे ते. लईच भारी आहे माझा स्पीडो. तर मग त्याची जराशी मस्ती वगैरे करून म्हणजे झाली होती, त्याला ना बेडवरती सोडलं तर खाली पण तो पळतो. त्यानंतर ना बाहेर पाऊस पडला होता, मी चालू होतं मस्त असं पाऊस वगैरे पडलेला. पहा एवढा पाऊस आला होता ना काल, तुम्हाला काय सांगू, खूपच. तुमच्याकडे आलं आहे का पाऊस, येतो आहे का सांगा, का पूर बिर आलेला आहे तर पण सांगा. आणि गावाला तर नाही, पण इकडे पडलेला होता पाऊस. त्यानंतर म्हटलं जरा किचनमध्ये आले तर चालले होते, लाईट जायते सारखीच. तर मग मसाल्यानं मी लवकरच आलं, म्हणजे नाही का 6 वाजताच वाटून घेतला होता, कारण शिडोळेच कालवण करायचं होतं. तर मग खोबरं वगैरे भाजून ना कांदा वगैरे लसूण कोथिंबीर आलं वगैरे त्याच्यामध्ये किसून टाकले, कारण की परत लाईट पण जाते सारखे सारखी. आणि बाहेरचं वातावरण बघत बघत मी स्वयंपाक चाललेला होता, म्हणजे मिरची हे करायची, म्हणजे लवकर केलं मग काही टेन्शन नसतं. तर मग सगळं नाही का कांदा वगैरे परतून वगैरे घेत चाललेलं परतायचं का, मग खोबरं मी परतून घेतले आणि कुकर वगैरे पण झालेलं. लवकरच आज जेवण बनवायचं होतं. आणि तेलामध्ये ना कांद्याचं पडलं होतं बाजूला टाकून प्लेटमध्ये तेल सगळं त्याच्यामध्ये टाकलं आणि थोडासा कांदा टाकून ना सगळं हलवून वगैरे घेतलेलं होतं. त्यानंतर अशी बारीक पेस्ट करून घेतली मी त्याची. पहा थोडी बारीक झाल्यानंतर ठेवून दिला. आणि नंतर लाडू करायची तयारी चालली होती. तर लाडूचं खोबरं आणि ना खारका ऑलरेडी त्याच्यानं बारीक करून घेतलेला होता आणि त्यामध्ये गूळ बारीक किसून टाकला. आणि आई ना ते मळून वगैरे घेत होत्या. तर ते मळून घेतलेलं म्हणजे नाही का बारीक असं करायचं आणि पूर्ण म्हणजे नाही का परत त्यांना पाऊस आलेला होता, म्हणून बाहेरचं वातावरण हवा वगैरे सुटलेली होती. तर मग बाहेरचं व्ह्यूज जरा शूट केला मी. खूप म्हणजे खूप अशी थंड हवा सुटलेली होती म्हणजे नाही का. आणि माझं मागं मनी प्लांट एक नंबर पाऊस आल्यानंतर एक नंबर दिसतो. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी थोडेसे ना मोहरे ना भाजून घेतल्या, 5 रुपयाचे आणलेल्या, फक्त अर्ध्या मी ऑलरेडी वापरलेल्या होत्या ना, अर्ध्या मी ना भाजून वगैरे घेतल्या. आणि मग भाजून घेतल्यानंतर ना जास्त काळपट पण नाही, जास्त कमी पण नाही, मध्यम अशा भाजायच्या. भाजत चाललेलं होतं भाजायचं काम. आणि मग त्यानंतर मिक्सरमध्ये टाकून आहे ना मी त्यांना बारीक बारीक करून घेतलं. तर असे पेस्ट करून घ्यायचे आणि त्यानंतर मी त्या त्या मिश्रणामध्ये ते टाकून द्यायचं. आणि मग त्यानंतर मी ना एक काजू आणि एक काजू मी खाल्ला आणि एक काजू ना ताईंना दिला आणि आई खाल्ली ना पाच. मग मी त्यांना त्याच्यामध्ये मी बदाम टाकलेले होते, मग बदाम वगैरे टाकले भरपूर असे. आणि मग परत मी त्याचं ना मिक्सरला लावून घेतलं आणि बारीक पेस्ट झाले ते अर्धे ठेवायचे ते पण बारीक झाले. त्यानंतर ना अर्धा किलो असे तेल ना मी ना कडकडीत तापून घेतलं आणि ते त्या मिश्रणामध्ये टाकलं. आणि त्या मिश्रणामध्ये टाकल्यानंतर ना लगेच नाही का कलत्याने हलवून घेतलं. तुम्ही गार पडल्यावर पण टाकू शकता आणि गरम झाल्यानंतर पण टाकू शकता. तर मग मी ते सगळे ना त्याच्या कसं अर्धे भाग केले तर आईने त्याच्यामध्ये ते टाकले आणि सगळे मिक्स वगैरे करून घेऊन परत हाताने वगैरे मिक्स करून ना अशा प्रकारे लाडू वळण्याचं काम चाललेलं होतं. मी वळत होते, मला 2-3 झाल्यानंतर हात दुखायला लागला, त्यामुळे मी कॅन्सल केलं. मग आईचा शूट केला मी लाडू वळायचा. तर असे गोल गोल आहे ना त्यांना आकार म्हणजे नाही का प्रमाणामध्ये लागतात, आपल्याला काही जमत नाही. मग मी सगळ्यांना अशा बघा अशा प्रकारे ना हा म्हणजे नाही का याचा खारका आणि खोबऱ्याचा लाडू झालेला होता ना. एवढ्या प्रकारे म्हणजे नाही का 400 रुपये म्हणजे नाही का भरपूर असे 1.5-2 किलो ना लाडू झालेले होते. अशा प्रकारे कुणाला पाहिजे असेल तर ऑर्डर पण घेतो आम्ही. नक्की मला सांगा. आणि नंतर थोडंसं कॉमेडी
अगर इसे छोड़ दिया तो ये गाली दे के भाग।
पण चालू होतं माझ्या स्पीडोबरोबर.
ऐसे ये छोड़ेगा, बहुत गंदी गाली दे के भगता हुआ।
त्यानंतर स्वयंपाकासाठी मी ना जी चटणी काढलेली होती ना त्यामध्ये ते कढईमध्ये थोडंसं ते तेल टाकलं आणि कॅमेरा दुसरीकडे सेट करून थोडीशी जिरे टाकले मी त्याच्यामध्ये. आणि जिरे टाकल्यानंतर मग थोडासा कढीपत्ता घेतलेला, कढीपत्ता नाही जे मिश्रण काढलेलं कढीपत्ता मी स्किप केलेला होता. मग ते मिश्रण आपण मिरची वाटली होती ना ते त्याच्यामध्ये ना टाकून ना सगळे असे हलवून वगैरे घेतले आणि त्याचा कलर चेंज होतो ना तोपर्यंत ते हलवून वगैरे घेतले. त्या सर्व प्रकारचे मी मसाले टाकले आणि मेन म्हणजे मी संडे मसाला टाकला. संडे मसाला जेवण खूप छान होतं म्हणून मी थोडंसं त्याच्यामध्ये संडे मसाला ॲड करून आहे ना ॲड वगैरे केला. परत सगळ्यांनी तेल सुटेपर्यंत ना परतून घेतलं, कारण की जोपर्यंत तेल सुटेपर्यंत जर मसाला आपण परतत तोपर्यंत ना काय त्याची टेस्ट लागत नाही आणि त्याचं पण बडबड बडबड चाललेली होती. मग सगळं मसाला टाकून मीठ वगैरे टाकून मी ना सगळं मिश्रण करून घेतलेलं. आणि जरा स्पायसीच म्हणजे नाही का जरा तिखटच झालं होतं माहीत नाही का. आणि सगळं असं नाही का हे करून घेतलेलं होतं मस्तपैकी असे. आणि मला काय कधी कधी बोलता येत नाही त्यामुळे मग हे पण होतं. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी ना शेवग्या टाकून नाही ना त्याच्यामध्ये थोडंसं ना पाणी ॲड करून शिजून दिलं ना. अशा प्रकारे आमचं ना कालचं जेवण वगैरे सगळं तयार झालं होतं. लाडू प्लस तयार झालेलं आणि संध्याकाळी डाळ वगैरे सगळं बनवलेलं होतं. तर अशा प्रकारे ना आमचं कालचं त्यांचं डाळ, शेवग्याचं कालवण, भाकरी, आंब.